श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त हे आपल्या यूट्यूब आणि फेसबुक पेजवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत कराड तालुक्यातील बनवडी या ठिकाणी आणि बनवडी या ठिकाणी आज हा सोहळा संपन्न होणार आहे. स्वामींचा पालखीचा सोहळा संपन्न होणार आहे. अं, सुरुवातीला मी तुम्हाला स्वामींचं दर्शन घडवणार आहे, त्यानंतर डायरेक्ट मी पालखीकडे जाणार आहे. चला तर श्री स्वामी समर्थांचं आपण दर्शन घेऊया. कुठून आला तुम्ही? खरं झालं. ओके. तुम्ही कुठून आला मॅडम? इस्लामपूर. ठीक आहे. नाही नाही, आपलं यूट्यूब चॅनल आहे, आपण सगळे स्वयं बघतोय, ते लाईव्ह करतो मी ते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता आपलं स्वामींचं दर्शन झालेलं आहे. एक पाच मिनिटानंतर आपण परत लाईव्ह येणार आहे अं, स्वामींच्या पालखीकडून. चला तर मग. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त हे आपल्या लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपण लाईव्हला चालू केलंय आणि पालखी पाठीमागे आपले आहे. चला तुम्हाला पालखीचं पण दर्शन घडवतो.
टायमर लावून ठेवलाय.
Network network network.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
या लाईनीत भजनी मंडळ उभे राहा.
मन
माझा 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 माझा
चला या. जय
चला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ.
पुढे पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे पुढे घेऊया, पुढे घेऊया, काय नाही आपण पुढे जाऊ तो, पुढे घ्या.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिसायच्या आधीच मॅडम बंद केलं, दिसायच्या आधीच बंद केलं हो. घ्या, चला होल्ड घ्या.
वहिनी धीरानं आधीच हात आहे आपला.
गुड.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हो, आम्हाला दोघींना पण घ्यायचे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
गोल करा, गोल गोल करा.
दिगंबरा
ए, थांबा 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 जरा, थांबा जरा.
माझा झेंडा तुझ्या काकूंकडे दिला. कुठे गेला? होय. ए, असं करूया का? असं, असं. हा, करा, करूया.
पाच वाजले. चला.
अगं तुझं मम्मीने मागितलंय, मम्मीने मागितलंय.
पालखीचं घ्या, पालखी.
आणि या इकडे बरं का. दिसताय बघा आता आपण सगळे स्वामी भक्त, आपण सगळे स्वामी भक्त. चॅनल
पण वरती वरती वर पाठवा ना की वरती दिवा आहे की वरती वरच घेतलं का?
हो घेतलं.
हा, पालखी ठेवा खाली, ठेवा खाली, खाली ए खाली ठेवा.
बाबा त्यांचं भजन होऊ द्या, ते झालं ठेवायचे.
हा, आता व्यवस्थित पाय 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 चांगलं पाणी टाकायचं, लगेच बंद कर बारी. पोराला मुक्क होतं, काय कान नाही काय नाही, आणि सगळं ऐकायला यायला लागलं, बोलायला यायला लागलं.
बाईट घेऊ त्यांच्या आई, त्यांच्या आईची मुलाखत घेऊया. Hold hold.
Video चालू नाही. टाळ्या वाजवतो थांब ना.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा पालखीचा सोहळा संपन्न झालेला आहे. तरी सर्व भक्तांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे आणि आपण सगळे स्वामी भक्त हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा तिसरा वर्धापन दिन आहे. सर्व स्वामी सेवेकरांनी सगळा लाभ घ्यावा आणि कराड तालुका बनवडी सैदापूर दूधगंगा रोड इथं आपला स्वामींचा दरबार आहे, अक्कलकोट प्रणित. श्री स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर आपण कराडच्या दिशेला कधी आला तर बनवडी येथील दूधगंगा रोडवर असणाऱ्या या स्वामी समर्थ मठाला नक्की भेट द्यायची आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.